नृसिंहवाडी बसस्थानक परिसरातील चांगल्या स्थितीत असलेलं डांबरीकरण उखडून त्या जागी सिमेंट काँक्रिटीकरण सुरू आहे. हे काम आंदोलन अंकुश संघटनेनं ग्रामस्थांच्या मदतीनं बंद पाडलं होतं. त्यानंतर आज नृसिंहवाडी ग्रामपंचायतीमध्ये ST महामंडळ आणि MIDC अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. त्यावेळी आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं.
नृसिंहवाडी बसस्थानक परिसरात चांगलं डांबरीकरण झालंय, तरी देखील ST महामंडळानं हे डांबरीकरण उखडून काढून त्या जागी सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी 2 कोटी 65 लाखांचा निधी मंजूर केलाय. त्यानुसार JCBद्वारे बसस्थानक परिसरातील डांबरीकरण उखडण्यात आलंय. त्यावेळी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, सत्यजित सोमण यांनी ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. कारण नसताना डांबरीकरण उखडून काँक्रिटीकरण करण्यासाठी पैशाची उधळपट्टी का केली जातीये असा प्रश्न विचारण्यात आला. तर ग्रामस्थांच्या मदतीनं ते काम बंद पाडलं होतं. त्यानंतर आज नृसिंहवाडी ग्रामपंचायतीमध्ये ST महामंडळ आणि MIDCचे अधिकारी यांच्यासोबत आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली. यावेळी SV Aparaj, IA Naik, बांधकाम विभागाच्या आदिती इनामदार, कुरुंदवाड ST आगार प्रमुख नामदेव पतंगे, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, महेश जाधव, एकनाथ माने, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद पुजारी उपस्थित होते. यावेळी धनाजी चुडमुंगे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत कोट्यावधीची उधळपट्टी कोणाच्या टक्केवारीसाठी सुरू आहे असा थेट सवाल केला. कोणत्याही परिस्थितीत हे काम होऊ देणार नाही असं त्यांनी सुनावलं.
आहे की आत्ता जो कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून हा रस्ता चांगला उकरलेला आहे तो पुन्हा आहे तसा सुव्यवस्थित करून द्यावा आणि हे जे पैसे आलेले आहेत 2.5 कोटी 3 कोटी रुपये, ते पैसे भाविकांच्या सुविधेसाठी, ST महामंडळाचं उत्पन्न वाढीसाठी तिथं ज्या सुविधा निर्माण करणं गरज आहे त्यासाठी तुम्ही तो खर्च करा असं आम्ही आता तिथं या अधिकाऱ्यांच्या समोर मागणी केलेली आहे. त्यांनी तुमची मागणी लेखी स्वरूपात द्या, आम्ही ते वरिष्ठ कार्यालयाला कळवतो असं सांगितलेलं आहे आणि तोपर्यंत ते काम आता सध्या बंद ठेवण्यात आलेलं आहे.
ग्रामपंचायत सदस्य धनाजीराव जगदाळे यांनीही चांगलं डांबरीकरण काढण्याचं कारण विचारलं, तर विनोद पुजारी यांनी या निधीतून बसस्थानक, स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशी कामं करण्याची मागणी केली. अखेर वरिष्ठांना याबाबत अहवाल पाठवण्याचं आश्वासन STच्या अधिकाऱ्यांनी दिलं. दरम्यान या बैठकीत आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाल्यानं काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं.